बघा तिकडं तिकडं बघ.
पन्नास रुपयावर. सार्थक इकडे बघ.
तिकडं मागे.
इकडं इकडं.
ए पोरा.
इकडे इकडं. तू पप्पा बघ तिकडं.
इकडे बघ इकडे.
उमा तुला लावू का?
बघ थांबते काढतो.
नको त्याला लावू नको, राहू दे का ना ले बार लेकराचं जाईन.
हम्म.
द्या. अंकलला घ्यायला येणार नाही.
माझा जरा मोठं झाला का घ्यायला येते मान असं बराबर.
बारक्या लेकराला घे ना काय लय मुश्किलचं काम राहते. पोच करायचं बी माहिती. हां. <laughs> हां.
आरती करा,
सार्थक इकडे बघ इकडे.
तिकडे तिकडं.
आरती करा, पाया पडा.
ए पोरा, कसं आहे वाघ. घे तू, घे सुनी तू आता.
ये मम्मा.
अरे.
हरव इकडं गाडीला.
हं, कर आता. बाहेर गाडीचे करताना मी करू मस्त.
मग तू पाय पड ना मम्मा. तुला पाय नाही पडायचं.
तू आमच्या पाया पडायचं.
<laughs> तिकडं तिकडं डाडाकडं बघ.
मस्त. इकडे बघ इकडे.
मला की कुठे येतं?
म्हणून घे बघ तिथेच असते.
नाही, तिथं भरले होते त्या ते ह्याच्यावर.
त्याच्यात त्याच्यामध्ये घातला का हे तसलं?
आरती करतात का?
हम्म कर.
आरती करणार. अगरबत्ती लावायची, अगरबत्ती. हा.
अगरबत्ती आहे वाटते की.
हा.
आजा इधर आजा. थांब थांब.
ऐसा ऐसा रुकणे का रे बाबा इधर. कॅमेऱ्यामध्ये बघ अंकलकडं, हाय कर.
दोन वर येईन दोन.
Hi uncle, uncle hi, happy Diwali uncle, hi म्हण म्हण हॅपी दिवाळी. तिकडं हाय अंकल, हॅपी दिवाळी. तिकडं बघ की अंकलकड, अंकलकडं बघ रे पोरा, ए पोरा अंकलकडं बघणार रे पोरा.
एक दररोजाला लाव.
हसा हसा, थांबा थुकायला तुम्हाला.
दररोजाला कुंकू त्यानं लावलं.
नाही लावू अजून.
चालेल. उठा.
असं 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 कर जरा त्याला.
बघा तिकडं कॅमेऱ्याकडे बघा.
इकडं बघा, इकडं पूजा करायची आपल्याला आता मस्तपैकी. सोनी तू कॅमेऱ्यात येऊ लागलीस, कॅमेऱ्यात येऊ लागलीस, येऊ नको कॅमेऱ्यात तू. हां नहीं, ये <laughs> कैसा करने का है अभी हमको, अभी हमको पूजा करने का है.
का?
कुठं लावू हे?
हे साडी किती घेतलेली आहे?
कुठं ठेवू हे दिवा? आ,
कुठे होतीस?
हा
इथे ठेवू का?
कुठं होती ते ना त्या त्या फुलावर होती.
फुलावर.
झालं का मग मॅडम तयारी? नाही साडी.
नाही.